नमस्कार, मी प्रशांत देशमुख. खरं तर आपण गेले अनेक दिवस शिवरायांवरच्या गप्पा मारतोय आणि मला महाराष्ट्रातनं खूप चांगला प्रतिसाद मिळतोय की तुम्हाला या गप्पा, शिवरायांविषयी सांगितलेल्या कथा, शिवरायांविषयी केलेले विवेचन तुम्हाला सगळ्यांना खूप आवडत आहे. मला अनेक जणांनी, म्हणजे जे माझ्यावर प्रेम करत आहेत त्यांचं तर म्हणणं असं आहे की तुम्ही रोज शिवरायांविषयी नवनवीन काहीतरी सांगा. जसं जमेल तसं तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. आजही प्रवासात आहे, लातूरला चाललो आहे, पण त्या प्रवासात असतानाही हा वेळ कुठे चांगल्या कामासाठी करता येईल तर तुमच्याशी शिवरायांविषयी बोलूया म्हणून खरं तर हा व्हिडिओ करायचा संकल्प केला, प्रयत्न केला आणि करतोय. माझं तर पहिलं सांगणं आहे, पहिल्यांदा तुम्हा सगळ्यांना शिवरायांविषयी असेच व्हिडिओ येत राहावेत यासाठी आमचं चॅनल पहिले सबस्क्राईब करा आणि मग आपण बोलतोयच. आज मी थोडंसं वेगळं शिवरायांविषयी काय सांगणार आहे की हे जय शिवराय म्हणून माझ्याकडून लिहिलं गेलेलं पुस्तक आहे, त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. तो अशासाठी की यातलं प्रत्येक प्रकरण शिवरायांच्या आयुष्यातली एखादी घटना किंवा त्यांच्या मावळ्यांच्या आयुष्यातली एखादी घटना आणि त्या घटनेतनं आत्ता वर्तमानात आपल्याला काय करता येऊ शकेल याविषयी विवेचन करत आहे. अगदी प्रत्येक प्रकरण 5 ते 7 मिनिटात वाचून होऊ शकेल इतकं सोपं आहे, छोटं आहे आणि इतिहासाला वर्तमानाची जोड दिलेली आहे आणि त्याच्यामुळे हे लोकांना आवडत आहे. विशेष म्हणजे आज असा प्रयत्न करतोय की याच्यातलं तिसरं प्रकरण आहे, कारण पहिली दोन प्रकरणांच्या कथा वेगवेगळ्या ठिकाणी त्याचे व्हिडिओ माझ्याकडनं किंवा त्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रचिती एकदा त्या कान्होजी जेधे काकांच्या याच्यावर बोलली आहे किंवा माझ्याकडनं एक दोन व्हिडिओ झालेत. त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे तो नवीन आहे. या जय शिवराय पुस्तकातील तिसरं प्रकरण आहे, माणसं आपलीशी करावीत. तर या प्रकरणाविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी शब्दशः मी ते प्रकरण सांगणार नाही, पण त्या प्रकरणाचा साचा कसा आहे, म्हणजे आपण जो पुस्तकाचा साचा असा ठेवला आहे की महाराजांच्या आयुष्यातली एखादी घटना आणि मग आता वर्तमानाशी कसं जोडायचं, हे दोन भाग या पुस्तकात आहेत. तसं माणसं आपलीशी करावीत या प्रकरणात काय आहे ती कथा आधी मी तुम्हाला सांगतो. मिर्झा राजा जयसिंग महाराष्ट्रात आला. त्यानं आमच्या अष्टपैलू अष्टावधानी असलेल्या शिवाजी महाराजांना सुद्धा विचार करायला लावावं अशा पद्धतीची त्यानं व्यूहरचना केली. म्हणजे एकीकडे तो आपल्या स्वराज्याचा प्रदेश ताब्यात घेत होता आणि दुसरीकडे त्यानं असं केलं होतं की दिलेर खानानं पुरंदर लढता ठेवला होता.
आता दोन्ही बाजूनं राजांची कोंडी करायला घेतली होती. म्हणजे एकीकडनं स्वराज्याचा प्रदेश घ्यायचा आणि दुसरीकडनं दिलेर खानानं प्रत्येक गडावर आक्रमण करायचं. आणि अशाच पद्धतीनं पुरंदर झुंजत होता आणि त्या पुरंदरवर राजांचा एकनिष्ठ मावळा कोण तर आमचे मुरारबाजी देशपांडे लढत होते. लढाई चालू होती. बरं, मिर्झानं अशी कोंडी केली होती की राजांना त्यानं तहासाठी बोलावलं होतं, मला भेटायला या. राजे म्हणत होते की मला भेट द्या, मी भेटतो तुम्हाला. राजांचा प्रयत्न होता की बुद्धीच्या सामर्थ्यावर मिर्झा राजाला वळवावं, पण मिर्झाही खूप मुत्सद्दी होता. त्यानं सांगितलं होतं राजांना की विना शस्त्र म्हणजे कोणतंही शस्त्र घेऊन न येता तुम्ही यायचंय आणि विना शर्त म्हणजे तुमची कोणतीही अट नसणार आहे, मी जे म्हणेल ते तुम्हाला मंजूर करावं लागेल, असं जर असेल तरच तुम्ही यायचं. विचार करा, आमच्या राजांना माणसं ओळखता येत होती. अफजल खानाला ते वाघनख घेऊन भेटायला गेले, पण मिर्झा राजाकडे ते शस्त्र न घेता गेलेले आहेत. आणि त्याच वेळेस पुरंदरावर युद्ध चालू आहे. तिथला प्रसंग असा आहे की जो दिलेर खान आहे तो मिर्झा राजाच्या सांगण्यानुसार पुरंदर लढवतोय आणि दिलेर खान लढत असताना त्याला जाणवतंय की मुरारबाजी देशपांडे मागे हटायला तयार नाहीयेत आणि मुरारबाजी देशपांडे मागे हटत नाहीत. आणि त्यांचं रणकौशल्य पाहून एक क्षण हा जो दिलेर खान आहे तो सुद्धा अचंबित झालाय की अरे काय हा रणवेश आहे, काय हा सुरमा आदमी आहे, कसा लढतोय. आणि मग दिलेर खान थोडस युद्ध थांबून मुरारबाजी देशपांडेंकडे बघून म्हणतोय की अरे आमच्या बाजूने ये, तू आमच्या बाजूने लढ, तुला मी बादशहाकडनं सरदारकी देतो, तू इतक्या छान पद्धतीनं लढतोयस, ते शिवरायांच्या बाजूने लढण्याऐवजी आमच्या बाजूने ये, तुला बादशहाकडनं सरदारकी देतो. हे ऐकल्यानंतर आमच्या मुरारबाजींनी काय करावं? मुरारबाजी म्हणताय त्या दिलेर खानाकडे बघून, अरे मी शिवरायांचा मावळा आहे, तुझा कौल घेतो की काय? शिवाजी राजांचा शिपाई होऊन मरण्यातच माझी धन्यता आहे. जरी शिपाई होऊन मी मेलो तरी माझं आयुष्य सार्थकी लागलं आणि त्यातच मी स्वतःला धन्य समजतो, तुझा कौल घेतो की काय? असं म्हणून पुन्हा एकदा मुरारबाजींनी लढाईला सुरुवात केली आहे. आता मात्र दिलेर खान चिडतोय आणि त्याच्या धनुष्यातनं सुटलेला एक बाण मुरारबाजींच्या कंठात अडकतो आणि मुरारबाजी गतप्राण होत आहेत. आजही तुम्ही पुरंदरावर गेलात तर मुरारबाजींचा पुतळा तुम्हाला दिसेल की जो ज्या रणवेशात आहे तो पुतळा पाहिल्यानंतरच आम्हाला जिवंत वाटतो. असं वाटतं की मुरारबाजींचं शौर्य काय असेल.
त्यांनी पुरंदर लढता ठेवलाय, स्वतःच प्राणार्पण केलंय, पण ते दिलेर खानाचा जो प्रस्ताव आहे की आमच्या बाजूने ये आणि सरदारकी देतो, पण ते मोगलांच्या बाजूने गेले नाहीत. हा प्रसंग तुम्हाला आम्हाला जवळजवळ चौथीच्या इतिहासात सगळ्यांना माहिती आहे, पण मला याच्या पलीकडचं सांगायचं. मुरारबाजींसारखी ही माणसं राजांनी कुठून मिळवली हो? विचार करा, त्या काळात सोशल मीडिया नव्हता, फेसबुक नव्हतं, व्हॉट्सअप नव्हतं, वृत्तपत्रही नसतील, नव्हतीच. माणसं मिळवण्यासाठी जाहिराती देता येत नव्हत्या. अशी ही माणसं, गुणवान माणसं, गुणवत्ता असलेली माणसं ही मिळाली तरी कुठून राजांना? मी जेव्हा याचा शोध घेतो तेव्हा मला शोध लागतो की हे मुरारबाजी राजांना कुठे सापडतात माहितीये? थोडस आपल्याला पाठीमागं जावं लागतं. राजे जेव्हा चंद्रराव मोरेंची जावळी घ्यायला गेलेले असतात तेव्हा या चंद्रराव मोरेंच्या वाड्याच्या समोर एक धिप्पाड पुरुष जो पुढून जाऊन कुणाला पकडता येईना अशा रणवेशात लढत असतो, त्याला पुढनं पकडता येईना म्हणून पाठीमागून जाऊन राजांची माणसं पकडतात. तो हा मुरारबाजी. पुढे चंद्रराव मोरे तिथून पळून जातो युद्ध संपल्यानंतर आणि मुरारबाजींना राजांच्या समोर उभं केलं जातं. खरं तर जावळीच्या मोऱ्यांच्या म्हणजे शत्रूंच्या गटातला हा माणूस आहे, पण आमच्या राजांची नजर पारखी होती. आमचे राजे पारखी नजरेनं या माणसाला हेरतात की होय, या माणसामध्ये गुणवत्ता आहे की जो समोरून जाऊन 7-8 माणसांना पकडता येईना, ज्याला वाड्याच्या पाठीमागे जाऊन पकडावं लागतं, तो माणूस योद्धा आहे. फक्त त्याचं कौशल्य आणि त्याची शूरता ही जर आपल्या स्वराज्याला लागली तर किती बहार येईल. म्हणून राजे त्या बंदिवान असलेल्या मुरारबाजींना म्हणतात की तुम्ही शूर आहात, तुम्ही शौर्यवान आहात, तुम्ही पराक्रमी आहात, तुमच्याकडे धैर्य आहे. फक्त हे तुमचं धैर्य आणि ही तुमची शूरता आपल्या स्वराज्यासाठी जर कामी आली तर किती बहार येईल. आम्हाला असं वाटतं की तुमचं हे शूरत्व स्वराज्यासाठी कामी यावं. मुरारबाजी ऐकतात. पैशासाठी का? अजिबात नाही. कुठल्या इनामासाठी का? अजिबात नाही. तसा तर प्रसंग पुरंदरावर सुद्धा आला होता. तो दिलेर खान तर सरदारकी द्यायला तयार होता, पण ती सरदारकी मुरारबाजी घेत नाहीत. पण इथे मात्र शिवरायांचे शब्द त्यांच्या आत्म्यावर काहीतरी प्रभाव टाकतात, कारण शिवरायांच्या आतला आवाज स्वराज्यासाठी होता, या मातीसाठी होता. काहीतरी चांगला संकल्प त्यांनी मनी धरला होता आणि त्या शब्दांना एक सामर्थ्य प्राप्त झालं होतं. कसलं? स्वराज्याचं, मातीवरच्या प्रेमाचं. आणि त्यामुळे मुरारबाजी कलतात आणि स्वराज्याच्या बाजूने येतात. असा प्रसंग त्याच्यात उभा केलाय. पण मी तुम्हाला म्हटलं तसं की या पुस्तकाची जी धाटणी आहे ती दोन प्रकारची आहे. इतिहासातलं एखादं उदाहरण सांगायचंय आणि त्याचबरोबर आम्हाला वर्तमानात काय घ्यायचंय त्याचाही सार याच उदाहरणाच्या नंतर त्याच प्रकरणात सांगितलाय. तो अगदी शब्दशः मी सार सांगणार नाही, मग तुम्ही पुस्तक काय वाचणार. पण त्याचा मतितार्थ मी सांगतो आणि तो मतितार्थ मी जो माझ्या शब्दात मांडलाय तो आत्ता जसं सुचेल तसा तो शब्दाचा धागा आणि विचाराचा धागा तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करीन. बघा, आयुष्यात कधी कधी असं होतं की माणसं तुटतात, माणसं तुटली जातात, एखादा कुठला तरी एखादा प्रसंग घडतो आणि आपण आयुष्यभर ज्या माणसांना जोपासलंय ती माणसं एखाद्या शब्दानं तुटतात आणि आपण विचार करतो, आपला अहंकार आपल्याला आतमध्ये काय म्हणता येईल त्याला, अहंकार आपल्या आतल्या चांगुलपणाला बाहेर डोकं काढू देत नाही आणि मग आयुष्यभर आपण जोपासलेलं चांगलेपण एक कुठल्या तरी वाईट शब्दांनी, एका कुठल्या तरी वाईट गोष्टीनं आपण आयुष्यभराचं नातं तोडतो आणि मग आपण अहंकार आपला आयुष्यभर जोपासत राहतो. आयुष्य कोणासाठी थांबत नसतंच, ते पुढे पुढे जात राहतं, वर्षानुवर्ष निघून जात असतील आणि आयुष्याच्या शेवटी उतारवयात मृत्यूच्या वेळी माणसांना कधीतरी जाणीव होते, पण तेव्हा हातातनं वेळ निघून गेलेली असते. इथे कारण काय असतं? इथे कारण हेच असतं, एकतर आमचा अहंकार आणि प्रकृतीनं आमच्या समोर उभा केलेला एखादा वादाचा प्रसंग. पण अशा वेळेसही आम्ही विचार करतो, आमचे राजे काय करतात? आमचे राजे तर विरोधी गोटातल्या मुरारबाजी देशपांडेंना सुद्धा आपल्या बाजूनं घेतात. त्याचं कारण काय? त्याचं कारण त्यांचे शब्द. त्याचं कारण काय? त्याचं कारण त्यांनी अहंकाराला बाजूला केलेलं असतं आणि पुढच्या माणसाला आपलंसं करण्यासाठीची त्यांची मनोवृत्ती, मनोभूमिका आणि त्यासाठी वापरलेले शब्द. त्या ठिकाणी राजांकडे कुठेही अहंकार नाही की मी एका प्रांताचा राजा असेल, मी कुणीतरी प्रमुख असेल, मग मी शत्रू पक्षातल्या साध्या सरदाराला जवळ करण्यासाठी कशासाठी शब्द टाकू? माझ्याकडे तर किती किती सरदार आहेत, किती तोलामोलाची माणसं आहेत, एक नाही आला तर काय फरक पडतो, असा विचार राजांनी केला नाही.
असं जर आम्ही विचार करत बसलो तर आम्ही एक एक माणूस गमावत राहू आणि आमच्या सभोवतीची असलेली माणसं आम्ही गमावत राहू आणि मग आम्ही एकटेच असू. राजांनी माणसांची जोडणी केली. टप्प्याटप्प्यावर जिथं माणसं जोडली जातील त्यांच्यावर ते रागावले, हक्कानं रागावले, त्यांना समज दिली, जिथे पाहिजे तिथे शिक्षा केली, जिथे पाहिजे तिथे कौतुक केलं, पण माणसं जोडणी त्यांनी थांबवली नाही. मंडळी, असं सांगून पुढचा जो प्रसंग आणि पुढचे शब्द तुम्ही प्रत्यक्ष पुस्तकात वाचा, पण मतितार्थ एवढाच आहे याच्या पाठीमागचा की आम्हाला आयुष्य जगत असताना माणसं जोडता आली पाहिजेत, आपली सुद्धा, आणि इतकंच काय शत्रू पक्षातली सुद्धा. आता शत्रू पक्ष म्हणून नाही, पण आम्हाला स्वतःला अशा पद्धतीनं लवचिक करता आलं पाहिजे की आम्हाला सगळ्यांना सोबत घेता आलं पाहिजे. पण याचा अर्थ असा नाही की अगदी जो डोक्यावर बसायला जाईल त्याला त्याचे लाड पुरवले पाहिजेत. योग्य ठिकाणी योग्य वेळी माणसांना त्यांची जागा दाखवता आली पाहिजेच, पण त्याचबरोबर चांगुलपणाही आमच्या मनात असला पाहिजे. तुम्ही मुळातूनच हे प्रकरण वाचा. अधिक काय बोलू आजच्या या प्रसंगात आणि आजच्या या प्रवासात. या प्रसंगापुरतं माणसं आपलीशी करावीत इथे इथंच थांबूया. संवाद साधण्यासाठी माझा मोबाईल नंबर देऊन ठेवतोय, 9822650280. 9822 तर कॉमन आहे, 650 280 या क्रमांकावर तुम्ही अवश्य संपर्क साधा. तुमच्या भागात व्याख्यानासाठी आलो तर आवर्जून भेटा, बोला, कारण आपली ही जोडणी आपल्याला महाराष्ट्रापासून, देशापासून, जगापर्यंत अशीच या जोडणीचा प्रवास चालू ठेवायचा आहे. धन्यवाद. जय शिवराय.